हाय, हॅलो, नमस्कार. प्रिया पारकर Hitgujवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. मीशोवरून काय काय खरेदी केली आहे ती तुम्हाला दाखवते. त्याच्यात हा पहिला टॉप आहे, शॉर्ट टॉप, आणि याच्यात मी मीडियम साईज घेतली आहे. खूप मस्त आहे, 3/4 स्लीव्ज आणि हे जे गळ्याला पॅटर्न आहे तसं स्लीव्जला आहे आणि साधारण माझ्या हिप्सपर्यंत, अर्ध हिप्स असं कवर होतं एवढं याची हाईट आहे. मी फोटो काढला आहे त्याचा, तो पण तुम्हाला दाखवते. आणि मटेरियल थोडं शायनी आहे, कॉटन आहे आणि छान वाटला, दिसतोय पण छान तो. त्याच्यानंतर एक हा टॉप घेतला आहे. ॲक्च्युली मी तो धुतला आणि मगच तुम्हाला दाखवते की श्रिंक होत झाला आहे की नाही ते करण्यासाठी. तर स्लीव्ज बघा, ही अशी पफ स्लीव्ज आहे, इकडे कॉलर आहे, त्याच्यानंतर ही उडनचे बटणं आणि हा शेप साधारण राऊंड शेप आहे खालच्या बाजूने आणि समोर असे स्टिचेस आहेत दोन्ही साईडला बघा. छान वाटला हा पण, त्याचाही फोटो दाखवते मी तुम्हाला. आणि मीशोवरूनच घेतलेला आहे. कलर पण किती मस्त आहे बघितलं ना. आणि मी काय केलं माहिती आहे, तो कुर्ता ना, टॉप म्हणजे मिठाच्या पाण्यात घालून भिजवून ठेवला होता आणि मग परत चांगल्या पाण्याने धुतला वगैरे, का तर ते श्रिंक होतं आहे का किंवा कलर जातोय का हे बघण्यासाठी. पण छान वाटला तो. तर तुम्हाला पण योग्य वाटत असेल, आवडलं असेल तर घ्या. आणि हा मी जो ब्लू माझा ड्रेस आहे, तर मध्ये मी पिकनिकला गेली होती गोराईला, तेव्हा मी घातला होता हा, तो तुम्ही बघितलाच. तर ह्याच्यातनं मी स्मॉल साईज मागवली. हा पण कॉटनचाच आहे आणि हे मशीनचं चिकनकारी वर्क दिसतंय. छान आहे मात्र, एकदम बसतोय पण छान. आणि तेच आहे, आपण मीशोमध्ये कपडे घेताना मागच्या वेळेस मी म्हटलं होतं की आपल्या नेहमीच्या साईजपेक्षा एक साईज कमी घ्यायची, म्हणजे असं फ्रॉक वगैरे काही घेताना, आणि किंवा मग चेस्ट साईज आपली बघायची आणि त्यानुसार ऑर्डर करायची. तर हे 3 टॉप झाले मीशोचे. त्याच्यानंतर यावेळेस मी 4 कुर्ते घेतले ह्याच्यावरून, झुडिओवरून. हे बघा, हे सगळे अजून घालून झाले नाही, जो जो झालेला आहे घालून त्याचा तुम्हाला फोटो बघायला मिळेल. हा आहे कॉटनचा आहे, मस्त आहे एकदम. हा एक, त्याच्यानंतर हा दुसरा, हा दुसरा येल्लो, उंची वगैरे पण एकदम व्यवस्थित आहे, 3/4 स्लीव्ज आहे आणि इकडे हे असं पॅटर्न आहे बघा, म्हणजे फोल्ड करून बटन लावलेलं आहे. हा दुसरा, त्याच्यानंतर हा अजून मी घातलेलाच नाही आहे. हा एक तिसरा आणि हा पण नाही घातला आहे. हा एक चौथा.
असे. आणि ना सगळे आता तुम्हाला वाटत असेल अरे हे सारखं सारखं सेम सेम वाटतंय, पण मला एक तर स्टँड कॉलर आवडत नाही तेवढं. शर्ट कॉलर असते ती छान वाटते, स्टँड कॉलरचं नाही मग अजून हाईट माझी कमी वाटते मला, किंवा असं गळ्याला पण तेवढी हाईट नाही आहे म्हणताना, त्यामुळे मी असे गोल गळ्याचे किंवा व्ही चौकोनी असं काही प्रिफर करते. तर हे मला छान वाटले. 500 रुपये, 499ला एक आहे. असे मी हे 4 घेतले. आणि कॉटनचं आहे कपडा, ते पण मी छान धुतलं आहे आणि मग बघितलं श्रिंक नाही झालं आहे. आणि तसंच मग अशी सांगितलं तसं मिठाच्या पाण्यात धुतलं मी आणि मग चांगल्या पाण्यातून, पण श्रिंक नाही झालं किंवा कलरही नाही गेला आणि छान वाटत आहेत. म्हणजे जे सगळे कुर्ते मी घालून बघितले, आता कुठले घातले त्याचा तुम्हाला मी फोटो नक्की दाखवते. आणि एकदम एवढी खरेदी करण्याचं कारण हेच की वजन भरपूर मी कमी केलेलं आहे, म्हणजे तुम्हाला सांगितलं त्याप्रमाणे 83वरून 63पर्यंत आली आहे. आणि सगळेच कपडे खूप लूज दिसत आहेत आणि एक तर वजन एवढं कमी केल्यामुळे ते असे खूप लूज लूज कपडे आणि विचित्र दिसत आहेत, म्हणून ही एकदम अशी खरेदी करण्याचं डोक्यात आलं आणि धाडधाड धाडधाड गेली आणि खरेदी करून आली. त्यामुळे काय म्हणतात ना, तो आपलाच आपल्याला शेप पण छान दिसतो, तर मग बरं वाटतं व्यवस्थित मापाचे कपडे घातले तर. म्हणून हा सगळ्या खरेदीचा घाट. आणि कलर म्हणाल ना तर आजकाल मला जरा लाईट कलर किंवा व्हाईट, त्याच्यानंतर ऑफ व्हाईट म्हणा, असे कलर जास्त आवडतात. आणि हे जे मी सगळे टॉप जे घेतलेत ना झुडिओमधून, तर त्याचं ते एकदम 4 आणि सेम सारखे साधारण दिसणारे तरी घ्यायचं, कारण तेच झालं की नाही मला आजकाल हे जरा लाईट कलरमध्ये जास्त छान वाटतात लाईट कलर, म्हणून मी हे घेतले. आणि व्हाईट तर माझा ऑल टाईम फेवरेट आहे, त्यामुळे व्हाईट क्रीम कलर वगैरे असे छान वाटतात म्हणून मी, आणि म्हटलं उन्हाळा पण आहे म्हणताना ही खरेदी. दुसरी माझी खरेदी आहे Arham Ayurveda डॉक्टर बोरा यांचं मी मागच्या एखाद्या व्हिडिओमध्ये उल्लेख केलेलाच आहे. तर त्यांची व्हिडिओ मी बघितले आणि घरगुती काय काय उपाय त्यांनी सांगितले तर ते मी करून पण बघितले आणि त्याचा मला फायदा झाला. तसं मी माझ्या काय म्हणतात ना रोजच्या जीवनात व्यवहारात त्याचा वापर करते. आणि सगळ्यात महत्त्वाचं मला खूप एक छान वाटलं की डिंकाचं पाणी आणि त्याच्या सुंठ पावडर चिमूटभर घालून ते सकाळी सकाळी प्यायचं, त्याच्याने हाडं जी दुखतात आपली त्याच्यावर फायदा होतो. तर मी ते अगदी करून बघितलं आणि त्याचा मला अगदी फार छान फायदा झाला.
हाडं दुखतात, पाय दुखतात, त्याच्यावर जे मी इलाज केलेला आहे आयुर्वेदानुसार, जे मी तुम्हाला व्हिडिओत आधी बोलली आहे, तर त्याच्यासाठी एक ग्लास पाणी मी गरम करत ठेवलं आहे. त्याच्यानंतर हा डिंक फुलवून घेतला आहे चांगल्या तुपात, एकदमच घेतला आहे तो, तर एकदमच फुलवून घेतला आहे, म्हणजे रोज काय एक एक चमचा शक्य नाही फुलवून घेणं. तर हा बघा साधारण एवढा असा मी टाकते एक चमचाभर.
त्याच्यानंतर हे पाणी छान उकळायचं आणि मग ते घ्यायचं. आणि एक चिमूटभर सुंठ पावडर. हे आता सगळं छान उकळवणार आणि त्याच्यानंतर पिणार. त्याच्याने मला खरंच जे पाय बी दुखतात ना, मला नव्हतं तेवढं पाय दुखण्याचा प्रॉब्लेम, पण ठीक आहे, वयोमानानुसार होतात सगळे प्रॉब्लेम्स. तर हे प्यायले की मला चांगला फरक पडतो. मागे 1-2 महिन्यापूर्वी मी प्यायली होती 8 दिवस, मग नंतर नाही, पण आता परत जरा दुखायला लागलेत म्हणून परत घेते आहे. वात आणि पित्तामुळेच आपल्या शरीरात सगळे एक एक आजार होत असतात. आणि डिंकामध्ये फुल ऑफ कॅल्शियम असतं, त्याच्यामुळे त्याचा अगदी आपल्याला खूप चांगला फायदा होतो आणि मी तर करून बघितलेलाच आहे.
ह्यात तुम्ही गूळ किंवा बदामाचे काप पण घालू शकतात. तसेच कॉन्स्टिपेशन पण होऊ शकतं डिंकाने, त्यामुळे प्रमाणात घ्यावा. म्हणून मी फक्त एकच चमचा घेते आणि 8 दिवस घेते फक्त आणि बंद करते. असं ब्रेक करून करून करावं. तर त्याच्यानंतर मी त्यांच्याकडून 3 प्रॉडक्ट मागवले. एक म्हणजे हेअर पॅक, त्याच्यानंतर हेअर वॉश आणि फेस पॅक. तर त्यांचं जे हेअर वॉश आहे ना त्याच्यावर त्यांनी इंग्रेडियंट्स दिलेले आहेत, काय काय आहे त्याच्यात. बाकी ह्याच्यात नाही आहे तेवढं काही दिलेलं. सगळे प्रॉडक्ट पण मी वापरून बघितले आणि चांगले वाटले मला ते. तर त्या मी जेव्हा जेव्हा वापरले ना तेव्हा तेव्हा मी त्याचा तो व्हिडिओ करून ठेवलेला आहे तुम्हाला सांगण्यासाठी, दाखवण्यासाठी. तर यापुढे एक एक ते व्हिडिओ तुम्ही बघा. हे बघा, आज मी हा हेअर मास्क लावला आहे. आता 1-1.5 तास ठेवणार आणि मग केस धुतल्यानंतर लगेच तर काय आपल्याला फरक कुठल्या गोष्टीचा कळत नाही. हां, थोडंफार कळतं किंवा 2-4 दिवसात केस गळतायत जास्त की नाही की काय, ते थोडाफार तर फरक जाणवतो. तर काय माझे रिझल्ट आहेत ते तुमच्याबरोबर मी नक्की शेअर करेन. केस धुवून आली आहे मी बाहेर. हे बघा, हे तेवढं मी तेवढं व्यवस्थित तसं लावलंही नव्हतं म्हणा, पण ना लालसरच दिसत आहेत केस. त्याच्यात मेहंदी आहे असं सांगितलेलंच आहे त्यांनी, पण मला ना लाल कलर नको वाटतो केसांना. हां, आपला बरगंडी डार्क ब्राऊन कसा असतो ना तसा आला तर छान वाटेल. बघू आता काय लगेच केस धुतल्या धुतल्या तो येणारही नाही रंग. त्याच्यानंतर बघूयात थोडं कसं काय येतं ते. नुसती मेहंदी लावली की केस कसे राट किंवा अगदी कोरडे कोरडे किंवा असे रफ, राटच म्हटलेलं योग्य शब्द असं वाटतं, किंवा पावडरी पावडरी राहतात असं. पण ना हे निदान कलरचं तर अजून मला काही तेवढं हे नाही झालं आहे, पण केस अजिबात काय मेहंदी अडकलेली किंवा रफ राट असे नाही वाटत आहेत, केस चांगले वाटत आहेत. हा तर एक पहिला बेनिफिट आहे लावल्या लावल्याचा मला जो जाणवतो आहे तो.
आता कलरचं परत 1-2 दिवसात कळालं की मी तुम्हाला नक्की शेअर करते. आज मी लावते Arham Ayurvedaचा फेस पॅक आणि त्याच्यासाठी आधी मी कुंकुमादी तेलाने छान चेहऱ्याला मसाज केला आहे आणि थोडंसं दह्यामध्ये हे भिजवलं आहे आणि हे कसं काय मला फायदा होतो ते बघूयात आपण. जो मास्क लावला होता तो धुवून झालेला आहे. त्याच्यानंतर मी सनस्क्रीन, मॉइश्चरायझर, म्हणजे आधी मॉइश्चरायझर मग सनस्क्रीन असं लावलेलं आहे. चेहरा स्वच्छ निघाला आणि त्याच्यात मुलतानी माती पण आहे वाटतं, कारण मला जरा जास्त हे होतं की टाईटनिंग इफेक्ट किंवा सुरकुत्या थोड्या कमी झाल्या पाहिजे, यासाठी मी हा मास्क घेतला आहे. ते काय लगेच मला असं त्याचा इफेक्ट येईल असं काही नाही आहे, थोडे दिवस लावलं पाहिजे. आता तो एवढा आणला, एवढा एवढा डबा आहे त्याचा, तर तो मी संपवणार, आठवड्यातून एकदा लावेन. पण स्वच्छ तर वाटतो आहे चेहरा. आणि मला ते कस्तुरी हळद आणि चंदन पावडरचं जे मी लावते ना ते मला जास्त छान वाटतं. छान इन the sense त्याच्याने लगेच काय म्हणतात ना इन्स्टंट रिझल्ट दिसतो. आता याच्यात तर बाकी त्यांनी काय काय घातलं आहे ते इन्ग्रेडियंट्स दिलेले नाही आहेत आणि मुलतानी माती आहे मात्र, पण बघूयात अजून 2-4दा लावून काय ते. पण काय म्हणतात ना असं स्वच्छ नितळ दिसला पाहिजे चेहरा, तसा तरी वाटतो आहे. बघूयात.
Much, much, much later.
आज मी Arham Ayurvedaचं हेअर वॉश वापरते आणि त्याच्यासाठी हे 2 चमचे मी ही पावडर घेतली होती आणि त्याच्यात पाणी टाकलेलं आहे. या पॅकेटवर त्यांनी दिलेलं आहे ह्याच्यात काय काय इन्ग्रेडियंट्स आहे, त्याच्यानंतर हे कसं वापरायचं आणि याचे फायदे काय. तर पाण्यात ते भिजवायचं आहे आणि केसांना चोळून, हलकंसं चोळून लावायचं आहे. ते 2 ते 4 मिनटं ठेवायचं आणि मग हेअर वॉश करायचा आहे. म्हणजे हे काय म्हणतात ना बाथरूममध्येच जाऊन केलं पाहिजे, कारण केस ओले केल्याशिवाय त्याच्यावर ते व्यवस्थित अप्लाय नाही होणार. आणि मग नंतर कोमट पाण्याने धुवून टाकायचं आहे असं दिलं आहे त्याच्यात. आणि त्याचा फायदा असा आहे की ते हेअर लॉसवर चांगलं, त्याच्यानंतर स्कॅल्पसुद्धा सुधारते त्याच्याने आणि नॅचरल क्लिन्झिंग आणि कंडिशनर असं आहे. खूप बारीक बारीक अक्षरात आहे, त्यामुळे मला ते असं जवळ घेऊन अगदी वाचायला लागलं. आणि ना ह्या प्रॉडक्टचं एक आहे मात्र की त्याच्यात त्यांनी सांगितलं की आम्ही नॅचरल प्रॉडक्ट वापरले आहेत आणि काय म्हणतात ना, फ्रेग्रन्स वगैरे सुद्धा काही वरून टाकलेलं नाही आहे. त्यामुळे ह्याचं ना वास खूप छान येत आहेत प्रॉडक्टचे. तर आता मी हे अप्लाय करते. हे पाण्यात पण लगेच म्हणजे काय अगदी काहीच मिनटातच छान पाणी टाकल्या टाकल्याच ते छान मिक्स झालं. हे आता मी अप्लाय करते आणि मग तुमच्याबरोबर शेअर करेन. केस धुवून झाले आहेत स्वच्छ आणि स्वच्छ तर निघाले आहेत केस, प्लस काय म्हणतात ना, कंडिशनर मी नाही लावलं कारण त्याच्यात त्यांनी दिलं आहे की कंडिशनिंग होणार. तर ना सॉफ्ट राहिले आहेत केस चांगले आणि आता सुकले आहेत केस. ओले ओले केस असताना काही मुद्दामून दाखवलं नव्हतं तुम्हाला, कारण कळायला हवं ना आपल्याला पण केस सुकल्यावरच कळणार की सॉफ्ट आहे की खूप रफ झालेत. तर हे एकंदर मला चांगलं वाटतं आहे हेअर वॉश. तर म्हणजे फर्स्ट वॉशमध्ये तरी मी हॅप्पी आहे. आता मी हे कंटिन्यू ठेवणार आणि तुम्हाला पण योग्य वाटत असेल ही सगळी माहिती माझी तर तुम्ही पण सुद्धा नक्की ट्राय करून बघा.
फायनली हा बॉक्स आला घरी. बॉक्स पण किती छान आहे बघा. मी जस्ट ओपन केला आणि असं त्याच्यातून सगळं बाहेर आलं आहे. सत्यमचा मित्र आला कॅनडाहून, तर त्याच्याबरोबर Teju ने काय काय पाठवलं आहे. तर हे नेल पॉलिश कलर किती मस्त आहे हा, छान आहे कलर. हे पण नेल पॉलिश, नेल पॉलिश नाही सॉरी नेल्स, हाही कलर छान आहे. हे काय आहेत, इयरिंग्स आहेत का, का क्लिप आहे बघते. अरे बापरे, हे भरपूर काय काय आहे. तर मी काय एवढं सगळं वाचत नाही बसली. वाचत नाही बसली म्हणण्यापेक्षा मला व्यवस्थित शांतपणे बघूनच ते करायला लागणार आहे. Lipstick, lip glows, oh wow, बापरे केवढ्या वस्तू पाठवल्या तिने. मी कधी लावणार आणि करणार. मागचंही खूप अजून आहे, या विटॅमिनच्या दिसत आहेत. हे तर मला आधी समजून घ्यायला, वाचून समजून <laughs> तिचं डोकं खायलाच किती वेळ जाईल की हे काय आहे, हे काय करू, ते काय करू. याच्यात काय आहे? अरे वा, मस्त.
अच्छा, हां, हे मस्त अंडर आयसाठी. आणि हे काय आहे? अच्छा, फेस मास्क. आणि बरंच काय काय आहे ते मी आता शांतपणे तिला फ्री असेल ती तेव्हा कॉल करून विचारून घेणार. फक्त जस्ट बघून ठेवते काय काय आहे काय काय नाही. बॉक्स मुंबईत येऊनसुद्धा 8-15 दिवस झालेत, पण त्याही मुलाला विचारायला वेळ नव्हता, कारण ह्या मुलांना इकडे आले की त्यांची काही ना काही पटापटा कामं करायची असतात. आणि तो आता परवा निघतो पण आहे. आणि आम्ही तर काही देणार नाही बरोबर, कारण इथून जाताना ती लोकं नाही म्हणूनच सांगतात, कारण त्यांचंच सामान एवढं असतं. हां, फक्त आपण तिकडनं येताना विचारतात कोणाला काही द्यायचं आहे का, आणि <laughs> आपल्याला तिकडनं काही नको असतं. तरी हे Teju ने आपलं एवढं बरं सामान पाठवलं, हे खूप आहे, खूप म्हणजे खूप आहे. तर आता जाताना तर काही द्यायचं नाही त्याच्याबरोबर. तर ठीक आहे. आता अजून एक तिची मैत्रीण येणार आहे, तिच्याबरोबर पण थोडंफार पाठवते म्हणाली आहे, बघू. तर ते दुकान उघडलं पाहिजे मला आता कॉस्मेटिक्सचं. <laughs> चला आता मी शांतपणे एक एक बघते. Tata, bye bye.
हे बघा, मी हे असे नेल्स लावले Teju ने पाठवलेले. ॲक्च्युली त्यांनी त्याच्यात सगळं ते फाईल बिल करायचंही दिलं आहे, पण ते काय मला तेवढं कळत नाही, म्हणताना येत नाही म्हणजे. पण इकडे ह्या बॅक साईडला ना मी थोडं ते पुशर असतं ना त्याच्याने थोडं करायला हवं होतं, पुश करायला हवी ती स्किन माझी. ठीक आहे, छान वाटतंय पण.
चला आता आपण परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. हे जे सगळे मी तुम्हाला प्रॉडक्ट दाखवले, मीशोचे आहेत, झुडिओमधले आहेत किंवा Ayurvedik, तुम्हाला गरज वाटत असेल तर नक्की घ्या. आणि आज इथेच थांबते, परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, स्वतःला आवडेल तसं जगा. बाय.